आणि यानंतर एक breaking news पाहूयात. विलास लांडे पुन्हा एकदा शरद पवारांच्या भेटीला गेलेत. पुण्यात 4 नगरसेवकांसोबतच लांडेंनी शरद पवारांची भेट घेतली आहे. गेल्या आठवड्यात देखील शरद पवार यांची लांडेंनी भेट घेतली होती. अजित पवारांसोबतही लांडे यांनी चर्चा केली होती. त्यामुळे आता लांडे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जात आहेत का अशा चर्चा रंगू लागल्यात. पुण्यातील 4 नगरसेवकांसोबत विलास लांडे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती यावेळेस चर्चा झाल्याचं कळतंय. गेल्या आठवड्यात देखील त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. अजित पवारांसोबत देखील लांडे यांनी चर्चा केली होती. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती, विलास लांडे हे पुन्हा एकदा शरद पवारांच्या भेटीला गेलेत, कारण काय कळू शकलंय का?
वर्ष जवळपास ही तिसरी किंवा चौथी वेळ असेल जेव्हा भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे पुन्हा एकदा शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत. मागच्याच आठवड्यात विलास लांडेंनी शरद पवारांची भेट घेतलेली होती, परंतु यावेळेस ते 4 नगरसेवकांसोबत आलेले आहेत. प्रशांत शितोळे, मयूर कलाटे, मोरेश्वर भोंडे, विनोद नदे असे हे सगळे विलास लांडेंसोबत आता शरद पवारांना भेटायला आलेले आहेत. खरं तर यातनं असं प्रश्नचिन्ह येतो की परत एकदा अजित पवारांना मोठा धक्का बसू शकतो का विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती, कारण ही तिसरी किंवा चौथी भेट आहे. आणि तसंच आपण बघू शकतो की विलास लांडे सोबत रवी लांडे हे जे त्यांच्या भावकीतले आहेत ते देखील मोदी बागेत दाखल झालेले आहेत आणि ते देखील आता शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत. म्हणून पुन्हा एकदा अजित पवारांना विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती एक मोठा धक्का मिळतो का हे पाहणं महत्वाचं आहे. वर्षा,
निश्चितच रेवती, या संदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.